नमस्कार. आज दिनांक सात दहा दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण श्री संतोष मनोहर सपाटे, मुक्काम पोस्ट गुडे, टेकमेवाडी.
पुढच्या लाईनीत किती बघताय? पुढच्या लाईनीत किती बघताय बघा.
आता हे जे लोडिंग आहे हे साई सरबती लिंबू, वर्षभर उत्पादन देणारी जात. ह्या लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे घसाने लिंबू लागतात आणि रोप लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होते.
आता एका एका लाईनीत दहा लावताय. हां, आज दहा आहे.
सरासरी रोप आपल्याला एकशे दहा रुपयाला पोच बसतं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी.
हे किती आहे?
हे रोप ला लावताना आपल्याला पंधरा बाय पंधरावरती लागवड, एका एकरामध्ये
अकरा आहे. पाच बरोबर.
दोनशे रोपं बसतात. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला दीड ते दोन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता हे रोप लावताना आपल्याला जो खड्डा घ्यायचा आहे तो सरासरी एक फूट बाय एक फूट बाय एक फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन ही जी आळवणी द्यायची आहे. सरासरी अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो बारा एकसष्ट आणि एकशे पंचवीस ग्रॅम बावीस टीन ही जी आळवणी दिल्यानंतर रोपाला परत सातव्या दिवशी आळवणी द्यायची आहे आणि एक महिन्याने याला डी ए पी रिंग पद्धतीने द्यायचं आहे. मातीची भर लावायची आणि झाडाचे शेंडे कट करायचे. अशा प्रकारे नियोजन केलं तर साई सरबती लिंबू म्हणजे साल पातळ, रस भरपूर, अगदी लिंबू एक्सपोर्टला चालतो आणि पंधरा बाय पंधरावरती लागवड केल्यामुळे आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आता हे लिंबू जे आहेत हे एकदा लावले की याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष आहे आणि वर्षभर आपल्याला घसाने लिंबू देणारी ही जात आहे. रोप लावताना आपण जे हे जे रोप शेतकरी बंधूंना देतोय हे दीड वर्षाचं तीन किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. बघू शकतोय आपण. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला योग्य तो सल्ला व मार्गदर्शन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. बघू शकतो आपण सिलेक्शन करून रोपं द्यायचे चाललेले आहेत. खात्रीशी रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. अशा प्रकारचे लोडिंग दीड वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये मिळतात. अडीच वर्षाचं रोप बारा किलोच्या बॅगमध्ये मिळतं. ज्यावेळी ही रोपं लावतो आपण त्यावेळी आपल्याला कमी पाण्यामध्ये आणि कमी मनुष्यबळामध्ये येणारं पीक म्हटलं तर लिंबू. आता नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आता सपाटे साहेबांनी फळबाग योजनेखाली अनुदानमध्ये बसवायचं आहे त्यांना, त्यासाठी सरांनी हे लिंबू नियोजन केलेलं आहे आणि कमी देखभालीचं पीक आहे. रोप ज्यावेळी आपण शेतावरती उतरतो तीनचा पट्टा लावायचा आहे जेणेकरून आपल्याला पाणी मारता येईल. त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन मिळत असतं, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. लिंबू जर म्हटलं तर आपल्याला तिसऱ्या वर्षी सरासरी एका झाडाला दोन अडीचशे लिंबू मिळतात. पाचव्या वर्षी एका झाडाला आपल्याला बाराशे ते पंधराशे आणि सातव्या आठव्या वर्षी सरासरी एका झाडाला आपल्याला जे लिंबू मिळतात हे अडीच ते तीन हजार लिंबू एका झाडाला मिळतात. आज लिंबूला वाढत्या बाजारपेठेनुसार मागणी चांगली असल्यामुळे बरेच व्यापारी आपल्याला कॉल करतात लिंबूच्या बागाचे, शेतकऱ्यांचे रेफरन्स पाहिजे म्हणून. तर अशा प्रकारचं आपण ज्यावेळी रोपं लावतो आहे त्यावेळी आपल्याला फ्युचरमध्ये चांगलं उत्पादन देणारी जात साई सरबती. आता ह्याच्या पलीकडे आपल्याकडे कलमाची रोपं मिळतात.
पंधरा मिनिट राहिले ते भूक लागले का नाही तुम्हाला सांगा.
कलमाची रोपाचं लाईफ असतं हे आपल्याला आठ दहा वर्षे. ज्या शेतकऱ्यांना दोन पाच रोपं लावायचे त्यांनी कलमाची लावावीत.
होते होते काय?
ज्यांना बगीचा करायचा आहे त्यांनी ही साई सरबती लिंबू, साल पातळ, रस भरपूर, लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. त्याचबरोबर घसाने लिंबू लागतात. लिंबूला कमी पाण्यामध्ये कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन देणारी जात. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतोय आमचे शिबी बनसोड यांना यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडीचं लोडिंग आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.